कळमनुरी नगरपरिषदेचे मुख्याधिकारी यांनी रमजान ईदच्या दिवशीच नागरिकांच्या मूलभूत सुविधांकडे दुर्लक्ष केल्यानं आणि शांतता समितीच्या बैठकीत बैठकी मुख्याधिकारी गैरहजर असल्यानं कळमनुरी जामा मस्जिदचे शाही इमाम मौलाना अब्दुल करमुद्दीन सिद्दीकी यांनी नगरपालिकेचे मुख्याधिकाऱ्यांचा निषेध करून मुख्याधिकारींवरती कार्यवाहीची मागणी केली आहे आणि त्यास कळमनुरी शहरातील राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी उपनगराध्यक्ष मोहम्मद नाझीम रजवी शहराध्यक्ष आवेज पठाण हाफिज मामू शोहीब बागवान यासीन कुरेशी साजिद शेख ॲडव्होकेट तुषार पवार यांच्यासह सर्व पदाधिकाऱ्यांनी शाही इमाम मौलाना कारिमोद्दीन सिद्दीकींचे मागणीचं समर्थन केलं आणि रमजान महिन्यात नगरपालिकेचे मुख्याधिकारी यांच्या दुर्लक्षामुळे कळ करन, कळमनुरी शहरात आठ दिवस पाणीपुरवठा स्वच्छता करण्यात आलेल्या लाईटची व्यवस्था नव्हती असं जन असे जनतेचे मूलभूत सुविधांकडे दुर्लक्ष केल्यानं मुख्याधिकाऱ्यांवरती कारवाई करण्याचं निवेदन दिल्यानंतर हिंगोली नगर परिषदेचे से सेवानिवृत्त आनंद दायमा हे नेहमीच कळमनुरी नगरपालिकेच्या कामात हस्तक्षेप करत त्यांनी दोन एप्रिलला कळमनुरी नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांकडनं आमच्या पदाधिकाऱ्यांबद्दल चुकीचं निवेदन दिले आमच्या पदाधिकाऱ्यांची प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न करत असाल तर ते आम्ही सहन करणार नाही कळमनुरी म नगरपरिषदमार्फत करण्यात आलेले सर्व चुकीचे कामाबद्दल पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या तक्रार करणार असल्याचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष बी डी बांगर यांनी पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना बळ देऊन नगरपरिषद मुख्याधिक पद मुख्याधिकारी यांची यांनी केलेल्या कामाची चौकशी करण्याची मागणी केली आहे कळमदुरी येथील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते माजी उपनगराध्यक्ष यांनी मला एक कळंबरी नगरपालिकेतल्या कर्मचाऱ्यांनी केलेली तक्रार एक घटना आज माझ्यासमोर आली आहे कळंबुरीच्या नगरपरिषद कर्मचाऱ्यांनी उपविभागीय अधिकारी कमजुरी मॅडम कडे एक त्यांच्या कम कर्म, कर्मचारी संघटनेच्या लेटरएडवर माझ्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्या संदर्भात चुकीची तक्रार चुकीच्या माहिती ही एस डी एम मॅडम कडे करण्याचे काम केले खर जर बघायला गेलं तर राष्ट्रवादीचे माझे इथली कार्यकर्ते त्यात मी बघितलं माझे शहर अध्यक्ष आवेश पठण असतील सोशल मीडियाचा प्रमुख यासीन कुरेशी असल माझे प्रदेशाचे वर काम करणारे विठ्ठल काबडे असतील ज्यांच्याकडे वकील संघाचं काम चांगलं करतात असे ऍडव्होकेट तुषार पवार असतील जाधव साहेब असतील माझा संतोष काशिदे असल या कार्यकर्त्यांनी खरंच ही कार्यकर्ते प्रशासनाची प्रतिमा मलिन करण्यासारखे आहेत का बघायला जर गेलं तर नगरपालिकेच्या काही कर्मचाऱ्यांनी मिळून माझ्या समोर तर अशी धक्कादायक माहिती आली की कालच्या एकतीस तारखेला रिटायर झालेले कर्मचारी आज पावत तिथे फाईल आहेत तिथल्या खालचा कर्मचार संगत मत करून काही चुकीची कामं पण करू शकतात असं निदर्शनास येत आहे मी माझ्या कळमधुरी शहरातील जनतेना सांगू इच्छितो की राष्ट्रवादीचा कार्यकर्ता हा जनतेसाठी लढणार आहे माझ्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यावर जर असं कोणी चुकीच्या पद्धतीने जर आळ आणत असेल आणि प्रशासनाच्या कर्मचाऱ्याचा चुकीच्या पद्धतीने जर काही कर्मचाऱ्याचा मिळून चुकीच्या पद्धतीने फायदा घेत असेल तर हा तो आम्ही कदापि होऊ देणार नाही माझा राष्ट्रवादीचा कार्यकर्ता हा जमिनीवरचा कार्यकर्ता आहे आणि त्याला लोकांना न्याय द्यायचा आहे तर न्याय देतानी लोकांच्या कामासाठी माझ्या कार्यकर्त्याला जेलमध्ये जरी जायचं काम पडलं तर माझे कार्यकर्ते जायला तयार राहतील मात्र कळमनुरी नगरपालिकेतल्या चुक कर्मचाऱ्याच्या हाताशी धरून कोणी जर चुकीचे काम करत असेल तर त्या चुकीच्या कामाचा पूर्ण पाठपुरावा करून माझे इथले राष्ट्रवादीचे कार्यकर्ते तो पडदाफाश करतील आणि पडदाफाश केल्याच्या नंतर प्रशासनाची खरी प्रतिमा प्रतिमालीन कोण करते हे आपल्याला येणाऱ्या काळात समोर दिसेल माझ्याकडे कळमदुरीतील काही नागरिकांनी सांगितलं तोंडी तक्रारी केल्या ज्या पद्धतीनं त्यांनी सर्व समावेशक सर्व समाजाला न्याय देण्याचं काम हे नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी करायला पाहिजे मात्र ते कुठेतरी कोणाच्या तरी दबावाखाली एका विशिष्ट समाजावर अन्याय झाला पाहिजे एका विशिष्ट समाजाला दडपणीत आणलं पाहिजे एका विशिष्ट समाजाच्या कुठल्याही कृत्यात नगरपालिकेनं सहकार्य न, न करणं ही खरी लोकशाही नाही आणि नगरपरिषदचे जर कर्मचारी असं चुकीचं पद करत असतील तर येणाऱ्या काळात आमच्या वरिष्ठांकडे असतील मी हा विषय अजितकडे लावून ठेवाल की कळमदुरीतल्या जर आपल्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यावर चुकीच्या पद्धतीने कुणाच्या तरी सांगण्यावरून प्रशासनातले कर्मचारी जर चुकीचे हे करत असतील तर त्याला प्रशासनाच्या कार्यात राहण्याचे कदापि अधिकार नाहीये अशा अधिकाऱ्यांनी कुठला तरी एक पक्ष जॉईन करावा आणि त्यांनी राजकारण करावं प्रशासनात्म अधिकारी हा सर्व पक्षांचा कर्मचारी असतो त्याला सर्व पक्षाला घेऊन चालायचं असतं त्यानं त्याच्या कामातून लोकशाही दाखवली पाहिजे मात्र ते कुठंतरी एकाच कुठल्या तरी नेत्यांना किंवा पक्षाला न्याय देण्याचं काम करत असेल तर माझे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते हे येणाऱ्या काळात कदापि होऊ देणार नाही त्यामुळं मी नगर परिषद कर्मचाऱ्यांनी ज्या पद्धतीने जे उपविभागीय अधिकारी मॅडमकडं पत्र दिलं त्याचा मी मला असं वाटतंय जो तो पाहिडा पाडत आहे तो चुकीचा पायंडा पाडतात त्यांनी माझ्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्याशी समोपचाराने संवादाने जो काही प्रश्न असेल तो सोडवला पाहिजे मी माझ्या नगर परिषदच्या कर्मचाऱ्यांना विनंती करेल की येणाऱ्या काळात आपण राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यावर ब्लेम गेम नावाचा जर गेम कराल। तर मलाही त्याच पद्धतीने तुमच्या समोर यायचं काम पडेल त्यामुळं माझ्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्याच्या पाठीशी जिल्हाध्यक्ष या नात्याने राहण्याचं माझं कर्तव्य आहे मी ठाम राहील माझा राष्ट्रवादीचा कार्यकर्ता कुठलंही चुकीचं काम करत नाही असं जर नगर चा कर्मचाऱ्यांना वाटत असाल चुकीचं काम करते त्यांनी पुरावे द्यावे मात्र नगर परिषदच्या कर्मचाऱ्यांनी चुकीचे काम केले याचे पुरावे माझ्या कार्यकर्त्याकडे आहेत आणि ते येणाऱ्या काळात आम्ही लोकांसमोर ते पुरावे घेऊन येऊ त्यामुळं मी सर्वांना विनंती करेल की आपण सर्वच धर्मसमभाव अठरा पगड जातीला घेऊन चालण्याचं चा काम येणाऱ्या काळात राष्ट्रवादीला करायचं आहे राष्ट्रवादी करणार आहे मी राष्ट्रवादीच्या कळमनुरीत शहरातल्या पदाधिकाऱ्याच्या ठाम पाठीशी उभा आहे माझ्या कार्यकर्त्याला जी ताकद द्यायचं काम पडेल ती मी येणाऱ्या काळात देईन